वाणीने घाईघाईत बाय म्हणत फोन कट केला. ती विक्रांतकडे एकटक पाहत होती. तिला विश्वासच बसत नव्हता की हा सायको कुणासमोर हातही जोडू शकतो. नेहमी आपल्या अहंकारात बुडून राहणारा तो तिच्यासाठी हातही जोडू शकतो, हे तर अजूनच अविश्वसनीय होतं. रात्री सिंग हाऊसमध्ये जेवायच्या वेळी जेव्हा विक्रांत डायनिंग टेबलवर आला तेव्हा वाणी त्याला जेवण वाढण्यासाठी त्याच्या शेजारी जाऊन उभी राहिली. ती बाउलमध्ये हात घालून चपाती काढणार त्याआधीच कुसुमने तिथून चपात्या उचलल्या आणि विक्रांतच्या ताटात ठेवत म्हणाली, वाणी तू बस, मी वाढते. असं म्हणत तिने लगेच भाजी घेतली आणि वाटीत काढून विक्रांतच्या प्लेटमध्ये ठेवली. सगळे शांतपणे जेवत होते, पण हे पाहताच प्रत्येकाचे हात थांबले. आजपर्यंत वाणी घरात असताना विक्रांतला जेवण वाढायचा हक्क नेहमी तिचाच असायचा. गेली जवळजवळ 2 वर्षे तीच हे करत होती. पण आज पहिल्यांदाच वाणी टेबलपाशी उभी असूनही कुणीतरी दुसरीच विक्रांतला वाढत होती. सगळ्यांनी एकमेकांकडे पाहिलं. प्रत्येकजण मनात म्हणाला, आता तर स्फोट होणारच. पण हे काय, कुठलाच बॉम्ब ब्लास्ट झाला नाही. विक्रांत शांतपणे चपातीचा तुकडा तोडून भाजीसोबत तोंडात घालणार होता, तेवढ्यात वाणीने त्याच्या हातातून तुकडा घेऊन आपल्या साईडला ठेवला आणि आपली प्लेट त्याच्यासमोर सरकवत म्हणाली, तुम्ही हे खा माझ्या प्लेटमधलं. कुसुमने चिडून वाणीकडे एक कटाक्ष टाकला. वाणीने एकदा विक्रांतकडे पाहिलं, मग कुसुमच्या डोळ्यात डोळे घालून ज्या पद्धतीने विक्रांतने घास तोडला होता तसाच घास उचलून स्वतःच्या तोंडात टाकला. आज पहिल्यांदा वाणीला जाणवलं, विक्रांतला वाढण्याचा हक्क फक्त तिचा आहे आणि तिच्यासमोर कोणी दुसरं ते करणं तिला सहन होत नव्हतं. विक्रांतच्या चेहऱ्यावर आधीही कोणतेही भाव नव्हते आणि आता तर अजिबातच नव्हते. तो शांतपणे उठला, जेवण संपवलं आणि स्टडी रूमकडे निघून गेला. थोड्या वेळाने जेव्हा तो बेडरूममध्ये आला तेव्हा वाणी ड्रेसिंग टेबलपाशी उभी होती. ती आपली बांधलेली वेणी सोडत होती. तिचे लांब केस मोकळे झाले होते. केस विंचरून तिने आरशात पाहिलं तर मागे विक्रांत उभा होता. तुझ्या चेहऱ्यावर आज राग का आहे? विक्रांत तिला बघत म्हणाला. वाणी उठून उभी राहिली आणि त्याच्या जवळ येऊन थेट प्रश्न विचारला, तुम्ही कुसुमला काही केलं का नाही? का, काय झालं? विक्रांत म्हणाला. तुम्हाला माहीत आहे ना, काल तिने तुम्हाला ड्रग्ज दिलं होतं आणि तुम्ही तिला असंच जाऊ दिलं? विक्रांतने वाणीच्या कमरेभोवती हात ठेवत तिला हलकेच आपल्या जवळ ओढलं आणि विचारलं, तर मग मला काय करायला हवं? विक्रांतचा हात कुठे आहे, ती त्याच्या किती जवळ उभी आहे याचा यावेळी वाणीला कणभरही फरक पडला नाही. ती सरळ निर्धाराने विक्रांतला म्हणाली, मी तुम्हाला पहिल्यापासून पाहते, एखादी मुलगी तुमच्याशी चुकीचं वागली तर तुम्ही तिला भयंकर शिक्षा देता आणि आता तुमचं लग्न झालं आहे, जर कोणी मुलगी तुमच्याशी गैरवर्तन करत असेल तर तुम्ही तिला शिक्षा करायला नको का?
तुझ्या प्रश्नाचं उत्तर तुझ्या शेवटच्या वाक्यातच आहे, विक्रांत प्रेमाने आपला एक हात उचलून तिच्या गालावर ठेवत म्हणाला. वाणी स्वतःच्याच बोलण्याचा विचार करू लागली आणि मग प्रश्नार्थक नजरेने विक्रांतकडे पाहिलं. आता माझं लग्न झालं आहे, एवढं बोलून विक्रांत गप्प झाला. हा तर, असं म्हणत वाणीने आपली मान वर केली आणि विक्रांतच्या चेहऱ्याच्या अगदी जवळ जाण्याचा प्रयत्न करू लागली, जसं की ती त्याचा चेहरा अतिशय बारकाईने मन लावून पाहण्याचा प्रयत्न करत होती. एक गोष्ट सांग मला मिसेस विक्रांत सिंग, विक्रांत म्हणाला. वाणीच्या कानात तो शब्द घुमला, मिसेस विक्रांत सिंग. ती स्वतःला सावरत म्हणाली, हा बोला. विक्रांत तिच्या डोळ्यात पाहत म्हणाला, तुझ्या डोळ्यासमोर कुणी तुझ्या नवऱ्याला मॉलेस्ट करत असेल, गैरवर्तन करत असेल तर तू हे सगळं पाहूनही शांत उभी राहशील? वाणीने आपली मान झुकवली आणि हळूच म्हणाली, मॉलेस्ट? यांना कोण मॉलेस्ट करणार? विक्रांतने तिचा चेहरा आपल्या बोटांनी हलकेच वर केला. कोणी तुझा हक्क हिरावून घेत आहे वाणी, तिला मी शिक्षा देणार नाही. उलट मी हे पाहणार आहे माझी बायको आपला हक्क कोणाला देऊन टाकते की आपला हक्क तिला परत मिळवता येतो. वाणीला विक्रांतच्या बोलण्याचा अर्थ स्पष्ट समजत होता. विक्रांतची इच्छा होती की वाणी स्वतः आपल्या पत्नीच्या अधिकारासाठी कुसुम समोर उभी राहावी. म्हणून या गैरसमजुतीत राहू नको की मी तिला शिक्षा करेन. मी तिला तुझ्या हवाली केलं आहे. आता तूच ठरव, कोणी तुला माझ्यापासून दूर करण्याचा प्रयत्न करत असेल तर तू त्याच्यासोबत काय करणार? एवढं बोलून त्याने वाणीला सोडलं आणि बाथरूमकडे निघून गेला. तो तर बाथरूममध्ये निघून गेला, पण इकडे वाणीला त्याने कन्फ्यूज करून सोडून दिलं. वाणीने हळूच आरशात स्वतःकडे पाहिलं. तिचे मोकळे लांब केस दिवसभर वेणीत राहिल्यामुळे हलकेसे कुरळे कुळे होऊन तिच्या खांद्यावर काळ्या चादरीसारखे पसरले होते. तिने एक लट उचलली आणि अगदी तसंच तिच्या बोटात फिरवू लागली, जसं कुसुम नेहमी करत असे. पण लगेचच तिने बोट केसातून काढून घेतलं आणि आरशात स्वतःकडे पाहत पुटपुटली, म्हणजे मी तिला शिक्षा करणार? मलाच पनिश करावं लागणार? नंतर तिला आठवलं की विक्रांत त्या मुलींशी काय करायचा ज्यांनी त्याच्याशी चुकीचं वागण्याचा प्रयत्न केला होता. त्यांना मारण्याबरोबरच त्यांच्या केसांना उलट सुलट कापणे, चेहऱ्यावर ओरखडे काढणे, नख उपटून टाकणे. मायाचे तर त्याने दात देखील तोडले होते. एक एक करून तिला सगळ्या मुलींची नावं आठवली आणि मग डोकं हलवत म्हणाली, नाही, मी नाही करू शकत कोणाला इतकं निर्दयपणे शिक्षा. मी तिला सांगून टाकीन की तिने निघून जावं आणि ती जाईलही. असं म्हणत ती येऊन बेडवर बसली. तिने उशी आपल्या जागेवर ठेवली आणि स्वतःशीच पुटपुटली, आणि जर ती नाही गेली तर? तोंड पाडून ती काही क्षण तसाच विचार करत बसली. तोपर्यंत विक्रांत वॉशरूम मधून बाहेर आला आणि वाणी स्वतःशी बोलत असलेलं सगळं वॉशरूमच्या दाराला टेकून शांतपणे ऐकत होता.
असं कसं नाही जाईल, तिला जावंच लागेल आणि नाही गेली तर मी मिनू आंटींकडे तिची तक्रार करेन. हो, हेच बेस्ट आहे. मिनू आंटीला सांगून टाकते, शेवटी ती त्यांच्यासोबतच आली आहे, तेच तिला समजावतील. असं बोलून वाणी आनंदाने हसली. पण जशी ती ब्लँकेट घेण्यासाठी पलटली, तिची नजर विक्रांतवर पडली. ती त्याच्याकडे पाहत म्हणाली, मी उद्या मिनू आंटींजवळ तिची तक्रार करणार आहे. विक्रांत जो हे सगळं आधीच ऐकून बसला होता. मनातल्या मनात त्याला वाणीवर खूप हसू येत होतं, कारण वाणी खरोखरच लोकांना फारच सरळ समजायची. विक्रांत हो मध्ये आपली मान हलवत म्हणाला, जे तुला योग्य वाटेल, मी तिला तुझ्याकडेच सोपवलंय. असं म्हणत तोही दुसऱ्या बाजूला येऊन बसला. वाणी त्या क्षणी त्याच्याकडे पाठ करून बसली होती आणि तिच्या केसांमुळे विक्रांतला तिचा चेहरा दिसत नव्हता. आज वाणी बोलण्याच्या मूडमध्ये आहे हे पाहून विक्रांतलाही तिच्याशी काही बोलावंसं वाटलं. त्याने वाणीला हाक मारली, वाणी. ती झटकन त्याच्याकडे वळली आणि तिचे केसही हवेत उडून तिच्या पाठीकडे गेले. परवा माझ्या मित्राचं लग्न आहे, येशील माझ्यासोबत? पण ते तुमच्या मित्राचं लग्न आहे ना, मग मी का? त्याने मला फॅमिलीसोबत यायला सांगितलं आहे आणि आता तूही माझी फॅमिली आहेस. हे ऐकताच वाणीला एक वेगळीच फिलिंग आली की ती सुद्धा विक्रांतची फॅमिली आहे. विक्रांतने आपला हात पुढे करून तिच्या हातावर ठेवत विचारलं, येशील ना वाणी? वाणीने पहिले नजर खाली करून त्या हाताकडे पाहिलं ज्यावर सध्या विक्रांतचा हात ठेवलेला होता. मग तिने विक्रांतकडे बघितलं. हा तोच माणूस होता जो आधी कुठे नेण्याआधी तिची एकदाही मर्जी विचारत नसे, फक्त ऑर्डर देत असे. तिचं मन असो वा नसो तिला त्याच्यासोबत जावंच लागे, पण आज तो तिला विचारत होता. तिने एकदा घट्ट डोळे मिटले आणि पुन्हा उघडले. तिच्या उघडझाप होणाऱ्या डोळ्याकडे पाहून विक्रांत म्हणाला, काय नाही येणार? मी असं कधी म्हटलं? मी येईन. असं म्हणत तिने ब्लँकेट स्वतःवर ओढून घेतलं आणि डोळे बंद केले, जणू ती लगेच झोपून गेली होती. विक्रांत तिला तसं पाहून हसला आणि ब्लँकेट स्वतःवर ओढून तोही झोपून गेला. दुसऱ्या दिवशी सकाळी विक्रांत जिम एरियातून बाहेर आला तेव्हा त्याला मंदिरात घंट्यांचा आवाज ऐकू आला. वाणी कदाचित पूजा करत असेल हे त्याला लगेच समजलं. त्याने जिमचा टॉवेल तसाच बेडवर फेकला आणि बाथरूममध्ये गेला. आंघोळ करून केस पुसत तो रूममधून बाहेर आला आणि घरच्या मंदिराकडे निघाला. पूर्वी ज्या घराच्या मंदिरात केवळ नोकरच पूजा करत, त्या मंदिरात आता रोज वाणीच्या हातून पूजा व्हायची. देवासमोर ठेवलेले दिवे आता घरच्या लक्ष्मीच्या हाताने प्रज्वलित होत होते. हे दृश्य पाहून दादाजी खूप आनंदी असत. आता तेही रोज वाणीसोबत पूजापाठमध्ये सहभागी होत होते. वाणीने आरतीची थाळी दादाजींना दिली तेव्हाच त्रिभुवनजींनीही आपला हात पुढे केला, म्हणून वाणीने थाळी त्यांच्यासमोरही धरली. आरती करून ती थाळी घेऊन आपल्या बेडरूमकडे जात होती. विक्रांतही त्याच वेळी फक्त टॉवेल गुंडाळून आणि दुसऱ्या टॉवेलने केस पुसत रूमच्या बाहेर येत होता. वाणीने मागे पाहिलं तर कुसुम प्रसादातील लाडू तोंडात घालून मोठ्या आवडीने खात होती.
तिने पुढे येऊन विक्रांतचा हात पकडला आणि त्याला आत रूममध्ये घेऊन गेली. विक्रांत तिच्या मागे हसत हसत चालत होता. रूममध्ये आल्यावर वाणीने त्याचा हात सोडला आणि आरतीची थाळी थोडी वर करून त्याच्या डोक्यावरून आरती फिरवली. नंतर प्रसादातला लाडू थोडा तोडून त्याच्या तोंडात दिला. विक्रांत लाडू खात होता. वाणी रागाने म्हणाली, पूर्वी या घरात एकही मुलगी नव्हती, पण आता इथे मुली राहतात. त्यामुळे तुम्ही अशा प्रकारे बाहेर येऊ नका. स्वतःचं नाही पण इतरांचं तरी भान ठेवा. विक्रांत वाणीच्या रागाला एन्जॉय करत होता. तिला असं चिडलेलं पाहून त्याला खूप मजा येत होती. म्हणून त्याला अजून थोडंसं तिचं रागवणं ऐकायचं होतं. तिला चिडवण्यासाठी त्याने टॉवेल बेडवर फेकत म्हटलं, वाणी, मी घरात नेहमी असाच फिरतो आणि मी बदलणार नाही. मी असाच पूर्ण घरात फिरणार. हो, कारण कालपर्यंत इथे एकही मुलगी नव्हती. तर तू माझी बायको आहेस, काय फरक पडतो मी तुझ्यासमोर असा राहिलो तर? हो का? मग ती किचनमध्ये काम करणारीही तुमची बायको आहे का? साफसफाई करणारीही तुमची बायको आहे? आणि ती कुसुम? असं म्हणत वाणीने स्वतःचं बोलणं थांबवलं आणि तोंड फुगवून तडक बाहेर निघून गेली. विक्रांत हसत हसत वाणीला जाताना पाहत होता. खरं सांगितलंय कुणीतरी, मनात प्रेम उगवायला लागलं की हेवा आपोआप बाहेर येतोच. आरतीची थाळी मंदिरात ठेवून वाणी बाहेर आली, पण तिला कुसुम दिसत नव्हती. तिच्या मनात विचार आला, कुठे ती विक्रांतचे कपडे काढायला पुन्हा रूममध्ये तर गेली नसेल. तिने शेफला जेवण टेबलावर लावायला सांगितलं आणि पटकन बेडरूमकडे गेली. विक्रांत अजूनही टॉवेलमध्येच उभा होता आणि मोबाईल स्क्रोल करत होता. हे पाहून वाणीला हायसं वाटलं. तिने लगेच विक्रांतच्या सगळ्या वस्तू समोर काढून ठेवल्या. विक्रांत शर्ट घालत तिच्यासमोर उभा राहिला. वाणी त्याचे बटन लावत म्हणाली, तुम्ही म्हणाला होतात आपण तुमच्या मित्राच्या लग्नाला जाणार. लग्न कुठे आहे? इगतपुरी, विक्रांत म्हणाला. इगतपुरीचं नाव ऐकताच वाणीने त्याच्याकडे पाहत म्हटलं, हे तर खूप दूर आहे. विक्रांत हसत आपले ओले केस टॉवेलमधून सोडवत म्हणाला, हो, पण तुला पायी थोडंच जायचं आहे, आपण गाडीने जाणार आहोत. तोवर वाणीने त्याच्या शर्टाची सगळी बटणं लावली होती. बेडवर पडलेला टॉवेल उचलून ती गॅलरीकडे जात म्हणाली, ठीक आहे, मला काही वस्तू खरेदी करायच्या आहेत, आज जाऊन घेऊन येते. तुला काय हवंय? चल माझ्यासोबत, मी घेऊन देतो, विक्रांतने लगेच म्हटलं. गॅलरीत टॉवेल वाळत घालता घालता वाणी म्हणाली, आज तुमच्या बॅक टू बॅक मीटिंग्स आहेत, तुम्ही पूर्ण दिवस बिझी आहात. मग मीटिंग नंतर जाऊ, मी येतो तुझ्यासोबत. वाणीसोबत वेळ घालवण्याची एकही संधी विक्रांतला सोडायची नव्हती. शिवाय वाणी आता थोडंफार गप्पा मारू लागली होती, त्यामुळे त्या प्रत्येक क्षणाचा तो मनसोक्त फायदा घेत होता. मीटिंग्स अटेंड केल्यानंतर तो वाणीला घेऊन शॉपिंग मॉलला गेला आणि तिला लागणाऱ्या सगळ्या वस्तू विकत घेतल्या. खरेदी करून झाल्यावर ते घरी आले तर कुसुम फेरफटका मारताना दिसली. वाणीला विक्रांत सोबत येताना पाहून तिने लगेच त्यांच्या हाताकडे पाहिलं. विक्रांतच्या हातात सामानाच्या बॅग्स होत्या. कुसुम धावत आली. तिला अजूनपर्यंत ना वाणीकडून ओरडा मिळाला होता ना विक्रांतकडून, आणि ती याचा अर्थ असा काढू लागली होती की विक्रांत तिच्यात इंटरेस्टेड आहे.
विक्रांतच्या हातातून बॅग घेत कुसुम म्हणाली, शॉपिंगला गेले होते? मला सांगितलं असतं, मीही आले असते. मला पण काही वस्तू घ्यायच्या होत्या. वाणीची नजर त्या बॅगवर होती आणि कुसुम ते उघडणार इतक्यात विक्रांतने तिच्या हातातून बॅग काढून घेतली. तो वाणीकडे पाहत म्हणाला, मी काही बोलत नाही, तुझी मर्जी, जे तुला हवं ते कर. असं म्हणत विक्रांत कुसुमच्या हातातून बॅग हिसकावून आत गेला. कुसुमकडे वळत वाणी म्हणाली, कुसुम, असं नाही आहे की मला कळत नाही तू काय करण्याचा प्रयत्न करतेस. तू आमच्या घरची पाहुणी आहेस म्हणून मला तुझ्याशी उद्धटपणे वागायचं नाही, पण चांगलं होईल जर तू विक्रांतपासून दूर राहिलीस. कुसुम अनभिज्ञ असल्यासारखी बोलली, मी कुठे काय करत आहे? विक्रांतनेच तर त्या दिवशी. कुसुम, वाणी ओरडून म्हणाली, त्या दिवशी काय करण्याचा प्रयत्न करत होतीस मला सगळं माहीत आहे. स्वतःचं सामान पॅक करून ठेव, उद्या तुला तुझ्या घरी जायचं आहे. एवढं बोलून वाणी निघू लागली तेव्हा कुसुमने मागून आवाज दिला, पण झालं काय आहे? मी कुणाला त्रास देते का? इतकं मोठं घर आहे, मी एका कोपऱ्यात राहिले तर काय फरक पडतो? घर छोटं असो वा मोठं, हे घर माझं आहे आणि मला माहीत आहे माझ्या घरात कोणता कचरा ठेवायचा आणि कोणता बाहेर फेकायचा. असं म्हणत वाणी थेट मीनू अंटींच्या रूमकडे गेली. वाणीला खूप वाईट वाटलं होतं जेव्हा कुसुमने विक्रांतच्या हातातून ते सामान घेतलं. तिला वाटलं की जणू कुसुम तिच्या प्रत्येक गोष्टींवरचा तिचा हक्क तिच्याकडून हिरावून घेण्याचा प्रयत्न करत आहे. मीनू अंटींच्या खोलीत त्या रात्रीचं जेवण आटपून झोपायची तयारी करत होत्या. अंटी, मी आत येऊ का? दारातूनच वाणी म्हणाली. बेडवर बसलेल्या मीनू देवींनी हसून वाणीला आत येण्यास सांगितलं. वाणी आत येऊन म्हणाली, आंटी, तुम्हाला काही शॉपिंग वगैरे करायची असेल तर सांगा, मी करून आणते. ते काय आहे ना, कुसुम इथे कित्येक दिवसापासून आहे, बिचारी आपलं घर मिस करत असेल म्हणून तिला परत पाठवायचा विचार करत आहे. मीनू देवींना समजलं होतं की वाणी तिला सरळ इथून निघून जाण्यासाठी सांगू शकत नाही, म्हणून ती कुसुमला पाठवण्याच्या नावाखाली तिच्याशी बोलत होती. त्यामुळे त्यांना कुसुमवरही राग येत होता. काय झालं बेटा, तिने काही केलं का? सांग, मी तिला समजावते. भोळी वाणी खरंच समजत होती की मीनू आंटी तिला समजावतील. ती म्हणाली, आंटी, कुसुम ज्या नजरेने विक्रांतकडे पाहते ते मला अजिबात आवडत नाही. तुमच्या येण्याने मला काही प्रॉब्लेम नाही, पण मला कुसुमला या घरात पाहायचं नाही. मी तिला तुमच्याकडे सोपवत आहे. तिला इथून एकटी पाठवायचं की तुम्ही तिच्यासोबत जाणार, हा निर्णय तुम्हीच घ्या. असं म्हणत वाणी खोलीतून बाहेर गेली. वाणी निघून जाताच कुसुम आत आली. मीनू देवी आता पूर्ण रागात होत्या. काल विक्रांतने तिला टोकलं होतं, आज वाणीने सुनावलं आणि हे सगळं कुसुमच्या वागण्यामुळे. याआधी जेव्हा जेव्हा त्या या घरात राहायला आल्या, सगळेजण त्यांचा सन्मान करायचे. जाण्यापूर्वी तर चांगलीशी भेट रक्कमही देत.
झालं ना, मन भरलं तुझं? कालची आलेली मुलगी ती पण मला इथून जाण्याचा सल्ला देऊन गेली. मी आधीच सांगितलं होतं तुला, माझं या घराशी असलेलं नातं बिघडायला नको. कुसुम तोंड वाकडं करत म्हणाली, मला तर वाटत होतं की विक्रांतच सायको आहे, पण ही वाणीही काही कमी नाही. एवढं संशय कोण घेतं आपल्या नवऱ्यावर? मीनू देवी रागाने उभी राहत म्हणाली, उद्यापासून वाणी किंवा विक्रांत घरात असले तर तू शांतपणे तुझ्या खोलीत बसायचं, खबरदार त्यांच्या समोर आलीस तर. मीनू देवी कुसुमला कधी रागवत नसत, पण आज वाणी आणि विक्रांतमुळे तिला मीनू देवींकडून ओरडा मिळाला होता. त्यामुळे कुसुमच्या मनात त्या दोघांविषयी राग आणखीनच वाढला. दुसऱ्या दिवशी इगतपुरीतील एका आलिशान 5 स्टार हॉटेलच्या खोलीत वाणी सध्या आरशासमोर उभी राहून तयार होत होती. लांबचा प्रवास असल्यामुळे त्यांनी तिथे रात्रभर थांबण्यासाठी रूम बुक केलं होतं. आज रात्री त्यांना लग्न अटेंड करायचं होतं आणि उद्याचा पूर्ण दिवस विक्रांत याच ठिकाणी राहणार होता. मग रात्री ते मुंबईला परतणार होते. पीच कलरचा लेहंगा, कर्ल्स केलेले केस, छोटीशी बिंदी, लिपस्टिक, झुमके, मंगळसूत्र, एक छोटीशी चेन, हातात लग्नाचा चुडा घालून वाणी तयार झाली. विक्रांत तिच्या कपाळावर हलकेच किस करत म्हणाला, खूप सुंदर दिसतेस. पहिल्यांदाच वाणी त्याच्या या प्रेमावर लाजली. माझे कपडे? विक्रांतने विचारताच वाणी म्हणाली, मी काढून देते, तुम्ही फ्रेश होऊन या. विक्रांत फ्रेश होऊन बाहेर आला तोपर्यंत वाणीने त्याचा कुर्ता पायजामा काढून ठेवला होता. विक्रांतने कुर्ता घालून आरशात स्वतःकडे पाहिलं. वाणी त्याच्या कुर्त्याचे बटन लावायला पुढे आली. तिने बटन लावायला कुर्ता हातात घेतला, पण तिथे बटनच नव्हतं. वाणी हैराणीने कुर्त्याकडे पाहत होती, कारण कॉलरजवळ एक कट होता जिथे बटन असायला हवं होतं, पण तिथे बटन नव्हतं. तिच्या डोळ्यातलं कन्फ्युजन पाहून विक्रांत म्हणाला, यात बटन नसतात, हे असंच असतं. वाणी दोन पावलं मागे जाऊन विक्रांतकडे पाहत म्हणाली, तुम्ही काही दुसरं घालू शकत नाही का? विक्रांत कुर्ता दाखवत म्हणाला, डिझायनरकडून खास बनवून घेतलाय, तुझ्या कपड्यांशी मॅचही होत आहे. वाणीने त्याच्याकडे वरून खालपर्यंत पुन्हा पाहिलं आणि हळूच म्हणाली, म्हणजे हे असंच उघडच राहणार? तिने बोट त्याच्या छातीच्या दिशेने करून विचारलं. मी मुलगी नाहीये की असं जाऊ शकत नाही, विक्रांत हसत म्हणाला. वाणीने मात्र तोंड फुगवलं. मुलगी नाही आहात, पण जरा जास्तच हॉट दिसत नाही का हे? ती मनातच म्हणाली. नंतर तिने आजूबाजूला नजर टाकली आणि त्याच्या बाकीच्या ॲसेसरीज त्याला देऊ लागली. याआधी कित्येकदा वाणीने विक्रांतला अशा ओपन कॉलरमध्ये पाहिलं होतं. एकदा मायाच्या क्रूज पार्टीतही एकही बटन न लावता शर्ट वाऱ्यावर उडवत तो मजेत फिरत होता, पण वाणीला तेव्हा काहीच फरक पडला नव्हता. खरंच या कुंकवात इतकी ताकद आहे का की लावल्यानंतर ती विक्रांतवर आपला हक्क समजू लागली आहे? विक्रांत तयार होत असताना वाणीच्या मनात हेच विचार येत होते. विक्रांत पूर्णपणे तयार झाला होता. तो वाणीकडे वळून म्हणाला, सांग, सगळं ठीक दिसतंय ना? वाणीने वरून खालपर्यंत त्याच्याकडे पाहिलं. तो खरोखरच खूप हँडसम दिसत होता. याबद्दल कोणताही संशय नव्हता की विक्रांतची पर्सनॅलिटी काही वेगळीच होती. वाणीने मान होकारार्थी हलवली तर विक्रांत तिचा हात पकडून तिला बाहेर नेत म्हणाला, तिथे एकटं इकडे तिकडे जाऊ नकोस. मी जिथे असेन तिथेच राहायचं. आणि हो, कुणाशीही फालतू गप्पा मारायच्या नाही. ज्यांना ओळखतेस फक्त त्यांच्याशीच बोल. अनोळखी लोकांशी नो बकबक, ओके? वाणी विक्रांतकडे पाहत होती. तो एखाद्या मोठ्याप्रमाणे तिला समजावत होता, जणू वाणीला माहीतच नाही की कसं वागायचं असतं ते. आजवर विक्रांतसोबत कित्येक पार्ट्या तिने अटेंड केल्या होत्या, पण त्याने आधी कधी असे नियम सांगितले नव्हते. हॉटेलमध्ये जसा त्याने तिचा हात पकडला होता तसाच वेडिंग हॉलमध्येही त्याने क्षणभरही तो हात सोडला नाही. पार्टीत प्रवेश करताच दोघंही सेंटर ऑफ अट्रॅक्शन बनले होते. विक्रांत असा होता की जिथे जायचा तिथे लोकांची नजर आपोआप त्याच्यावरच जाऊन थांबायची. वाणी आजूबाजूला पाहत होती. अनेक चेहरे तिला ओळखीचे भासत होते. कधी विक्रांतच्या पार्टीत तर कधी त्याच्या बिझनेस मीटिंगमध्ये त्या लोकांना तिने पाहिलं होतं. पण लोकांना सर्वात मोठा धक्का बसला तो यासाठी की विक्रांत सिंगने लग्न केलं होतं. ही बातमी अजून कुणालाच माहीत नव्हती. पण आज मात्र वाणीच्या भांगेतलं कुंकू, गळ्यातलं मंगळसूत्र आणि ज्या प्रकारे विक्रांतने तिचा हात हातात घेऊन हॉलमध्ये प्रवेश केला होता हे पाहून लोकांना समजलं होतं की विक्रांत आणि वाणीचं लग्न झालं आहे. लोकांना प्रश्न विचारण्याची गरजच राहिली नव्हती. तिथे पोहोचल्यावर विक्रांत आपल्या काही मित्रांजवळ जाऊन त्यांच्याशी गप्पा मारू लागला. सगळे त्याला एकच गोष्ट सारखं सारखं विचारत होते की त्याने लग्न कसं काय केलं? लग्नापासून पळणारा विक्रांत अचानक लग्न कसं काय करू शकतो? तेवढ्यात कुणीतरी वाणीला आवाज दिला. वाणीने त्या दिशेला वळून पाहिलं. पृथ्वी? वाणीच्या तोंडून हे नाव निघताच विक्रांतही तिकडे पाहतो. पृथ्वीला पाहताच विक्रांतने वाणीचा हात स्वतःकडे ओढून तिला अधिक जवळ घेतलं आणि तिच्या खांद्यावर हात ठेवत तिला आपल्या बरोबर अगदी बिलगून उभं केलं. अॅन्युअल डेच्या पार्टीत पृथ्वीने वाणीला कसं मिठीत घेतलं होतं हे विक्रांत अजून विसरला नव्हता. वाणीने मात्र विक्रांत तिला इतका जवळ ओढतोय याकडे अजिबात लक्ष दिलं नाही. पृथ्वी दिसताच तिला इतका आनंद झाला होता की तिच्या चेहऱ्यावर मोठी स्माईल आली. तिच्या चेहऱ्यावरचं हसू विक्रांतनेही पाहिलं आणि त्याला पुन्हा पृथ्वीशी जलन होऊ लागली. खूप दिवसांनी त्याने वाणीच्या चेहऱ्यावर असा आनंद पाहिला होता आणि तोही त्या पृथ्वीमुळे. पृथ्वी अगदी वाणीच्या समोर येऊन उभा राहिला. त्याला पाहून वाणी आपले हात पुढे करते. पृथ्वी तिच्याशी हात मिळवत म्हणतो, यार मला वाटलं नव्हतं तू इथे भेटशील, पण हे सगळं काय आहे? तू लग्न केलंस? पृथ्वी चकित होऊन म्हणाला. त्यावर वाणी हसत उत्तर देते, हो, काही दिवसांपूर्वीच झालं.
तेवढ्यात विक्रांतचा आवाज आला, आणि तो नशीबवान मी आहे ज्याच्याशी वाणीने लग्न केलंय. आता पृथ्वीची नजर शेवटी तिथे गेली जिथे विक्रांतने वाणीच्या खांद्यावर पूर्ण हक्काने हात ठेवला होता. त्याने दोघांकडे नीट पाहिलं आणि म्हणाला, मला तर वाटलं नव्हतं की विक्रांत सिंग कधी लग्न करेल. आणि वाणी, तू तर म्हणाली होतीस ना अजून 2-3 वर्ष तरी लग्नाचा विचार करणार नाहीस, मग अचानक कसं? वाणी काही बोलण्याआधीच विक्रांत म्हणाला, योग्य मुलगी मिळत नव्हती, ती मिळताच लग्न करून टाकलं. हे बोलून त्याने वाणीला अजून अधिक जवळ ओढून घेतलं. तेव्हा वाणीला जाणवलं की विक्रांतने तिला किती घट्ट पकडून ठेवलं आहे. पृथ्वीला वाणी आवडत होती, पण वाणीने त्याला स्पष्ट सांगितलं होतं की तिला अजून लग्न करायचं नाही. तिला आधी अम्मा अप्पांचं फ्युचर सिक्युअर करायचं आहे, त्यानंतरच ती लग्न करेल. आई बाबांना मी कधीही नवऱ्याच्या भरोशावर ठेवणार नाही. वाणी हसत म्हणाली, खूप मोठी गोष्ट आहे पृथ्वी, कधीतरी सांगेन सगळं सविस्तर. ती काय सांगणार होती कुठल्या परिस्थितीत तिचं लग्न झालं होतं, म्हणून तिने विषय टाळला. आपले काही फ्रेंड्स आले आहेत तिथे, भेटशील त्यांना? पृथ्वी विक्रांतकडे दुर्लक्ष करत वाणीला विचारतो. वाणी म्हणाली, हो चल. विक्रांतचा हात अजूनही तसाच हवेत अडकलेला होता, कारण वाणी त्याच्या पकडीतून निसटून पृथ्वीसोबत पुढे निघून गेली होती. विक्रांतची नजर पृथ्वी आणि वाणीचा पाठलाग करत तिथपर्यंत गेली जिथे ते दोघं जाऊन थांबले. काही मुलं मुली बसून गप्पा मारत होते. वाणी त्यांच्यात सामील झाली आणि हसत गप्पा मारत त्यांच्यात बसली. इकडे नवरी आली आणि वरमालाची विधी झाली. तेव्हा वाणी विक्रांतला शोधत पुढे येत होती. विक्रांतची नजर अजूनही तिच्यावरच होती, पण वाणी त्याला पाहू शकत नव्हती. वेडिंग हॉल इतका मोठा होता की एका टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंत नजर फिरवावी लागत होती. विक्रांतला तिचं नाव घेऊन हाक मारायची इच्छा झाली, पण मग त्याने मनातच ठरवलं, पाहूया ती स्वतःहून माझ्याकडे येते की पुन्हा कुठेतरी वळून निघून जाते. वाणी पुढे येत होती तेवढ्यात काही मुली तिच्या भोवती जमा झाल्या. त्यांच्या मधोमध हातात पर्स सांभाळत माया उभी होती. वाणी तिला पाहून हसून म्हणाली, कशा आहात तुम्ही? माया तिच्या गळ्यातल्या मंगळसूत्राकडे आणि कपाळातल्या कुंकवाकडे पाहत म्हणाली, शेवटी फसवलंसच त्याला तू आपल्या जाळ्यात. वाणी हसत होती, पण अचानक तिच्या चेहऱ्यावरचं हसू गायब झालं. दूर उभा असलेला विक्रांत तिच्या चेहऱ्यावरचा हा बदल नोटीस करत होता. तेवढ्यात मायाची मैत्रीण म्हणाली, अरे विक्रांतची बायको आहे ही, आम्हाला तर कळलंच नाही कधी दोघांचं लग्न झालं. माया तिरकस हसत म्हणाली, लग्न फसवलं आहे हिने त्याला. विक्रांत थोडीच एक्सेप्ट करेल जगासमोर की तो या बहेनजीचा नवरा आहे. माया आणि तिच्या मैत्रिणींच्या अशा गोष्टी वाणीने आधीही अनेकदा सहन केल्या होत्या. तिला माहीत होतं त्या सगळ्या इथे फक्त तिची इन्सल्ट करायला आल्या आहेत. ती शांतपणे बाजूने निघून जाऊ लागली. तेवढ्यात माया तिला आवाज देत म्हणाली, किती दिवसांसाठी बायको बनवले त्यानं तुला?
वाणीने वळून पाहिलं. मायाच्या मैत्रिणी तिच्यावर ज्या पद्धतीने हसत होत्या ते पाहून खरंच असं वाटत होतं की जणू वाणीनेच विक्रांतला जाळ्यात अडकवलंय. वाणी दोन पावलं पुढे येत मायाच्या अगदी समोर उभी राहून म्हणाली, कुंकू आणि मंगळसूत्र तुम्ही दिवस मोजून घालत असाल, मी नाही. माझ्यासाठी हे आयुष्यभरासाठी आहे. तुला वाटतं विक्रांत आयुष्यभर तुझ्यासोबत राहील? ते माझ्यासोबत किती दिवस राहतील यापेक्षा महत्वाचं मला इतकंच वाटतं की हे कुंकू आणि मंगळसूत्र माझ्या नशिबात आलं. काही मुली तर हे मिळवण्यासाठी काय काय नाही करत, ते तरी मी नाही केलं, असं म्हणत वाणी हसली. मानलं पाहिजे, विक्रांतपेक्षा कमी अकड नाही तुझ्यात. हो, अगदी बरोबर. एकत्र राहता राहता मीही त्यांच्यासारखीच झाली आहे. तसं तुमच्या डेंटिस्टने छान काम केलंय, नकली दात अगदी खऱ्यासारखे दिसतायत. नकली दात? मायाच्या शेजारी उभी असलेली मुलगी वाणीकडे पाहत म्हणाली, तुला कोणी सांगितलं की मायाने नकली दात लावले आहेत? वाणी हसत म्हणाली, कारण तिचे खरे दात तर विक्रांतजींनीच तोडले होते. हो ना मायाजी, तुमचे असली दात कसे तुटले तुम्ही सांगितलं नाही तुमच्या मैत्रिणींना? मग वाणी मायाच्या मैत्रिणींकडे पाहत पुढे म्हणाली, हे सगळं सोशल मीडियावर होतं, बहुतेक तुम्ही लोकांनी पाहिलं नाही किंवा मायाजींनी हटवून टाकलं असेल, पण काही हरकत नाही, तुम्हाला हवं असेल तर सांगाल, मी लिंक पाठवेन, असं म्हणत वाणी तिथून हसत हसत निघून गेली. मायाचा चेहरा रागाने लालबुंद झाला होता. दुरून विक्रांतला त्यांचं बोलणं ऐकू आलं नाही, पण कधी वाणी तर कधी मायाच्या चेहऱ्यावरच्या बदलणाऱ्या एक्सप्रेशनला पाहून त्याला समजलं होतं की वाणीने त्यांना चांगलंच उत्तर दिलं आहे. वाणी पुढे जाऊ लागली तेव्हा तिने नोटीस केलं की खूप मुली एकाच दिशेने पाहत होत्या. वाणीने सुद्धा त्या मुलींच्या नजरेचा पाठलाग करत मागे वळून पाहिलं आणि आतापर्यंत तिच्या चेहऱ्यावर जी स्माईल होती ती झटकन गायब झाली. माया आणि पृथ्वीची पुन्हा एंट्री झालेली आहे. माया तर आपला अपमान शांतपणे सहन करून बसणार नाही. बघूया पुढे काय होतंय ते. भेटूया पुढच्या भागात. आजचा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.